नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी मेथी आणि गव्हाचं पीठ वापरून छान असा खुसखुशीत सर्वांना आवडणाराच नाश्ता या ठिकाणी बनवणार आहोत. तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपण या ठिकाणी तीन वाटी मेथी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने या ठिकाणी ही मापं घ्यायची आहे. मेथीची आपण या ठिकाणी फक्त पानं घेतलेली होती, त्यांना स्वच्छ धुवून त्यानंतर त्यांना व्यवस्थित कोरडं करून त्यानंतरच आपण या ठिकाणी ही मेथीची पानं बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपण जी मेथी बारीक कट करून घेतलेली होती ती सर्व आता आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तर आता आपण तीन वाट्या जी बारीक मेथी आपण कट करून घेतलेली होती ती यामध्ये ॲड करून घेऊया. तर मेथी आपल्याला या ठिकाणी जेवढी जास्त बारीक कट करून घेता येईल तेवढी घ्यायची आहे, त्यामुळे हा नाश्ता अजूनच छान लागतो. तर आता आपल्याला या मेथीला हाय फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मेथीला हाय फ्लेमवरती परतवून घेतलं तर यामधला जो कडवटपणा असतो तो बऱ्यापैकी कमी होतो, त्यामुळे मेथी नेहमी शक्यतो हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायची असते. तर आता आपण या मेथीला दोन ते तीन मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित परतून घेऊया. तर यामधला जो पाण्याचा जो अंश आहे तो यामध्ये काहीच राहिला नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला या मेथीला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मेथी नेहमी आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून तिला कोरडं करून त्यानंतरच कट करून घेतलं ना तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे अगदी कमी शिल्लक राहतं. त्यामुळे आता आपण या ठिकाणी ही मेथी दोन ते तीन मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता मेथी या ठिकाणी परतून झालेली आहे. आता आपण तिला लगेच एका ताटामध्ये काढून घेऊया आणि तिला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मेथी थंड होत आहे तोपर्यंत आपण या नाश्त्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी आपण ज्या वाटीच्या मापाने मेथी मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आता आपल्याला यामध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. आपण या ठिकाणी तीन वाट्या मेथी घेतलेली होती तर तीन वाट्या मेथीसाठी तीन वाट्याच गव्हाचं पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ ॲड करून घेऊया. आणि आता या नाश्त्याला अजून छान असं कुरकुरीत बनवण्यासाठी आपण यामध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण गव्हाचं पीठ मोजलं आहे त्याच वाटीच्या मापाने आता आपल्याला यामध्ये एक वाटी बारीक रवा ॲड करायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर त्याला तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. तर तीनास एक हे अगदी योग्य प्रमाण आहे. या ठिकाणी आपण तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा काळी मिरी पूड यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी काळी मिरी थोडीशी जाडसर अशी वाटून सुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. या काळी मिरी पूडमुळे या नाश्त्याला खूप छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे सफेद तीळ ॲड करून घ्यायचे आहेत. सफेद तिळामुळे हा नाश्ता दिसायला तर छान दिसतो आणि त्याचबरोबर चवीला सुद्धा अगदी छान लागतो आणि विशेष म्हणजे अगदी छान असा पौष्टिक बनतो. तर आता आपण यामध्ये दोन चमचे सफेद तीळ ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा जो आहे त्याला हातावरती असं क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. असा हातावरती क्रश करून ओवा ॲड केल्यामुळे या नाश्त्याला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा हळदी पावडर यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. यामुळे या नाश्त्याला रंग छान येतो. त्यानंतर आता यामध्ये आपण एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही घरगुती लाल तिखट वापरत असाल तर यामध्ये अर्धा छोटा चमचा ॲड करायचा आहे. त्यानंतर पाव छोटा चमचा आपण यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आहे. गरम मसाल्यामुळे सुद्धा या नाश्त्याला अजूनच छान अशी टेस्ट येते. आता त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायची आहे. यामुळे आपल्या या नाश्त्याला खूप छान असा फ्लेवर आणि टेस्ट येते. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. आता मीठ ॲड करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की एक चमचा घेऊन हे जे सर्व मसाले आहेत ते आता आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता सर्व पावडर मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेऊया. आता तेलाचं मोहन आपण यामध्ये ॲड करून घेतलं की याला आपल्याला या पिठाला सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याला व्यवस्थित असं चोळून या ठिकाणी आपण हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे व्यवस्थित हे तेल सगळ्या पिठाला लागलं गेलं की आपला हा नाश्ता छान असा खुसखुशीत बनतो. तर आपण याला व्यवस्थित असं एकदा लावून घेऊया. तर या पिठाचा अगदी व्यवस्थित असा गोळा बनला पाहिजे, म्हणजे आपण जे दोन चमचे तेल यामध्ये ॲड केलेलं आहे ते अगदी योग्य आहे. आता आपण याला व्यवस्थित एकदा मिक्स करून झालेला आहे. आता आपण जी मेथी परतून घेतलेली होती ती मेथी आता आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. तर आता आपण यामध्ये परतून घेतलेली मेथी ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी आता आपण ही मेथी ॲड केलेली आहे. आता या मेथीला सुद्धा या पिठामध्ये अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मेथी मिक्स करत असताना आपल्याला या ठिकाणी अगदी हलक्या हातानेच व्यवस्थित मिक्स करायची आहे, नाहीतर हा नाश्ता अगदी कडवट बनतो. तर अगदी हलक्या हाताने आपण या ठिकाणी ही जी मेथी आहे ती या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मेथी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला या ठिकाणी याचा एक मध्यम असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर या नाश्त्यासाठी आपण जे पीठ भिजवून घेणार आहोत ते आपल्याला मध्यमच भिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ या ठिकाणी भिजवायचं नाही. तर या ठिकाणी आपण हे मध्यम असं याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण यावरून एक चमचा तेल ॲड करून घेऊया आणि या तेलामध्ये आता आपल्याला या पिठाला परत एकदा व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आहे.
आता आपण यावरून एक चमचा तेल ॲड केलेला आहे. याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ छान असं मऊ बनतं आणि त्यामुळे आपला नाश्ता सुद्धा अगदी व्यवस्थित बनतो. तर आता आपण याला दोन मिनिटं या तेलामध्ये व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. तर या ठिकाणी आपण हे पीठ व्यवस्थित तेलामध्ये मऊ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठाला दहा मिनिटं व्यवस्थित असं भिजून द्यायचं आहे. यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो व्यवस्थित भिजल्यामुळे छान असा फुलतो आणि आपलं पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलं जातं. तर आता आपण यावरून एक झाकण ठेवून घेऊया आणि याला दहा मिनिटं व्यवस्थित असं भिजून घेऊया. तर पीठ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला या नाश्त्यासाठी एक पेस्ट बनवून घ्यायची आहे, ती बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपण एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये आपण जो पोहे खायचा चमचा असतो त्याने आपल्याला तीन चमचे कॉर्नफ्लोअर यामध्ये ॲड करायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा सुद्धा वापरू शकता. आता ज्या चमच्याने आपण कॉर्नफ्लोअर यामध्ये ॲड केलेला आहे त्याच चमच्याने आपल्याला यामध्ये तीन चमचे साजूक तूप ॲड करायचं आहे. साजूक तुपामुळे आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा खुसखुशीत बनतो. आता आपण तीन चमचे साजूक तूप यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपण हे जे कॉर्नफ्लोअर आहे त्याला या साजूक तुपामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तीन चमचे कॉर्नफ्लोअर आणि तीन चमचे साजूक तूप हे अगदी योग्य प्रमाण आहे. या तुपामध्ये हे कॉर्नफ्लोअर व्यवस्थित असं मिक्स होतं आणि याची एक छान अशी घट्टसर पेस्ट बनते. तर आता आपण याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची छान अशी एक पेस्ट बनलेली आहे आणि आता आपल्याला ही पेस्ट आपण जो नाश्ता बनवणार आहोत त्यामध्ये वापरायची आहे. आता आपलं या ठिकाणी पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण त्याला पोळपाटावरती परत एकदा व्यवस्थित मऊ करून घेऊया. आता आपण चपातीसाठी जेवढा उंडा घेतो तेवढा या ठिकाणी याचा एक उंडा घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. उंडा बनवून झाला की त्याला आपल्याला या ठिकाणी थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण जशी चपाती लाटतो त्यानुसार आता आपल्याला याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता आपण चपाती थोडीशी पातळच लाटतो त्यासारखीच आपल्याला या ठिकाणी याची सुद्धा एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा आपण याची एक पातळसर चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट आता आपल्याला या चपातीला सगळीकडे व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. चपातीच्या पार कडापर्यंत सुद्धा आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित लावायची आहे. यामुळे आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा खुसखुशीत बनतो. त्यानंतर आता आपण यावरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं गव्हाचं पीठ यावरून टाकलं की आपल्या या नाश्त्याच्या लेयर्स खूप छान अशा खुलून येतात.
तर पीठ आपण यावरून थोडंसं भुरभुरलेलं आहे. त्यानंतर आता चपातीची एक बाजू घेऊन तिला मध्यपर्यंत असं फोल्ड करायचं आहे आणि दुसरी सुद्धा बाजू घेऊन तिला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला या ठिकाणी याला प्रेस करायचं आहे. आता याच्या दोन्हीही बाजूंवर अशा प्रकारे ही पेस्ट एकदा लावून घ्यायची आहे. पेस्ट लावून घेतली की परत आपल्याला यावरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे. त्यानंतर आता आपण उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्या अशा प्रकारे मध्यभागीपर्यंत फोल्ड करून घेऊया, म्हणजे याचा एक चौकोनी असा उंडा बनतो. आता आपल्याला याला थोडंसं परत गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची एक आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर याची आपण या ठिकाणी आयताकार अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर ही चपाती लाटत असताना आपल्याला या ठिकाणी अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे याच्या ज्या लेयर्स आहेत त्या छान अशा खुलून येतील. तर आता आपण याला अगदी हलक्या हाताने या ठिकाणी आपण ही आयताकार अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण परत जी बनवून घेतलेली पेस्ट होती ती या चपातीला सगळीकडे लावून घेतलेली आहे. परत सेम आपल्याला यावरून गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या चपातीला मध्यापेक्षा थोडंसं पुढे आपल्याला याची एक बाजू फोल्ड करून घ्यायची आहे आणि या बाजूवरती आपल्याला परत ही जी पेस्ट आहे ती लावून घ्यायची आहे आणि परत थोडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे. आणि आता उरलेली जी बाजू आहे ती यावरून अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. याला अगदी हलक्या हाताने याला प्रेस करायचं आहे, म्हणजे लेयर्स छान अशा खुलतात. आता थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि याला अशाच प्रकारे उभं लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची आपण उभी अशीच पट्टी लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याला सुरीने व्यवस्थित असं कट करायचं आहे. तर या ठिकाणी मी याला एक एक सेंटीमीटर अंतरावरती कट करून घेतलेला आहे. आता आपण बाकीचं सुद्धा अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला खूप छान अशा लेयर्स पडलेले आहेत. आता आपण अशाच प्रकारे बाकीचं सर्व बनवून घेऊया आणि आता याला तळून घ्यायचं आहे. तर याला तळून घेण्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मध्यम असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये नऊ ते दहा अशा प्रकारे याला तळायला सोडून घेऊया. तर हे तळायला सोडून झालं की त्यानंतर लगेच गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला याला छान असं लेअर सुटेपर्यंत आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती याला तळून घेतलं की याच्या लेअर सुद्धा खूप छान अशा खुलतात आणि मेन म्हणजे हा नाश्ता आतमध्येपर्यंत व्यवस्थित असा तळला जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला खूप छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. याला जर तुम्ही मध्यम गॅसवरती किंवा मोठ्या गॅसवरती तळून घेतलं तर याच्या या ज्या लेयर्स आहेत त्या व्यवस्थित अशा खुलत नाहीत. त्यामुळे आपण या ठिकाणी याला कमी गॅसवरतीच व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे.
तर याला असा रंग आला की याला लगेच आपल्याला तेलातून काढून घ्यायचं आहे. याला जास्त डार्क रंग येईपर्यंत अजिबात तळायचं नाही. तर अशा प्रकारे आपण याला एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे यावरती जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते पूर्णपणे व्यवस्थित निथळून जाईल आणि हा नाश्ता जो आहे तो अगदी कमीत कमी तेलकट बनेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला खूप साऱ्या अशा लेयर्स पडलेल्या आहेत आणि अगदी छान असा खुसखुशीत हा नाश्ता या ठिकाणी बनून तयार आहे. सगळा नाश्ता अशा प्रकारे तळून झाला की त्याला लगेच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. याला तुम्ही दोन महिने सुद्धा आरामात स्टोअर करून ठेवू शकता जर तुमच्याकडे शिल्लक राहिला तर. म्हणजे लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना तर हा इतका आवडतो की हा तुम्ही बनवून ठेवला की एक ते दोन दिवसामध्ये लगेच संपून जाईल. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा गव्हाचा पीठ आणि मेथीचा वापर करून अगदी पौष्टिक असा हा नाश्ता या ठिकाणी बनवलेला आहे. त्याचबरोबर बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय, टेक.